नमस्कार मित्रांनो, काल दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचे कापूस बाजारभाव दुपारनंतरचे अपडेट झालेले आहे. त्यामध्ये बाजार समिती पुलगाव कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिमायतनगर कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वर्धा कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मानवत कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार साठ रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुलगाव कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक रुपया प्रति क्विंटल. मित्रांनो, असे दर मिळाले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.